विष्णु सहस्त्रनाम पठण, चिंतन, अर्थ आणि विवरण, भाग तिसरा. कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतक्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. मागील भागात आपण विष्णू सहस्त्रनामाची पूर्वपीठिका बघितली. आता खऱ्या अर्थाने युधिष्ठिर आणि पितामह भीष्म यांचा संवाद सुरू होणार आहे. संपूर्ण महाभारत हे वैशंपायन आणि जन्मेजय राजाचा संवाद आहे. प्रश्न उत्तरांनी तो साकारला जातो. आता हा संवाद देखील प्रश्न उत्तर स्वरूपात आहे. युधिष्ठिर इथे सुरुवात करतात. युधिष्ठिरुवाच किमेकं दैवतं लोके किं वाप्येकं परायणं स्तुवन्तः कमर्चन्तः प्राप्नुर्यु मानवा शुभम. या श्लोकामध्ये युधिष्ठिराने एकूण 3 प्रश्न विचारले आहे. पहिला प्रश्न विचारला की लोकांमध्ये कोणते एक दैवत श्रेष्ठ आहे की जे प्राप्त करून घ्यावे. यामध्येच दुसरा भाग असा आहे की ज्याच्या आश्रयाला जावे असे एकमेव आणि एकच स्थान कोणते आहे. आणि लगेच तिसरा प्रश्न विचारतात, कोणाचे स्तवन वा पूजन केले असता मनुष्याला शुभाची प्राप्ती होते. एकूण असे 5 प्रश्न विचारले, पैकी 3 प्रश्न हे. प्रश्न विचारणे हा विनयशील स्वभावाचा गुण आहे. युधिष्ठिर शास्त्रसंपन्न आहे, वेदविद्या याचे ज्ञान त्यांना आहे, तरीही श्रीकृष्णाच्या सांगण्यावरून ते पितामहांना आपल्या मनातील शंका विचारतात आहे. या मर्त्यलोकात असे कोणते दैवत आहे की ज्याला शरण गेले असता परायणम म्हणजे परमस्थान किंवा परमपद प्राप्त होईल, किंवा ज्याची भक्ती केली असता भूलोकात पुन्हा जन्म मिळत नाही, असे कोणते स्थान आहे बरे जिथे अंतिम समाधान मिळेल? असे समाधान कोणाला प्राप्त झाले? भक्त बाळध्रुवाला असे आढळपद भगवंताचे तप केल्याने प्राप्त झाले. समाधान मिळवणे ही हल्लीच्या माणसाची काय, तेव्हापासूनच्या प्रत्येकाची ही शेवटची इच्छा आहे की मला समाधान मिळावे. तिसरा प्रश्न ते विचारतात की मानवाला शुभगती कशी प्राप्त होईल, कोणाचे स्तवन अथवा अर्चन केल्याने ती त्याला प्राप्त होईल? सर्वसाधारणपणे सामान्य साधकाच्या मनातील हे प्रश्न आहे जो युधिष्ठिराने आपल्या सगळ्यांसाठी विचारला. प्रत्येकाची अधिष्ठात्री देवता वेगळी, पूजास्थान, पूजा पद्धती वेगळी. प्रत्येकजण स्वतःच्या अधिष्ठात्री देवतेला सर्वश्रेष्ठ स्थान देतो आणि ते गैरही नाही. त्यामुळेच हा विचारलेला प्रश्न अगदी समर्पक वाटतो.
पहिल्या प्रश्नाचं उत्तर देताना ते म्हणतात आहे की धर्म म्हणजे काय आहे, किमेकम दैवतम लोके हे सांगितलं आहे. पण पुढचा प्रश्न विचारताना ते म्हणतात आहे को धर्मः सर्वधर्माणां भवतः परमो मतः किं जपन्मुच्यते जंतुर् जन्म संसार बंधनात्. या ठिकाणी दोन प्रश्न विचारले आहे. पहिला प्रश्न म्हणजे तिसरा म्हटल्यापेक्षा चौथा प्रश्न, पितामह आपल्या मते सर्व धर्मात श्रेष्ठ धर्म कोणता? आणि पाचवा प्रश्न विचारतात, कशाचा जप केला असता प्राणीमात्राची जन्ममृत्यूच्या संसाराच्या पाशातून सुटका होते? असे हे पाच प्रश्न युधिष्ठिराने विचारलेले आहे. युधिष्ठिर विचारतात श्रेष्ठ धर्म कोणता, तर येथे आचार धर्म हा श्रेष्ठ धर्म म्हणावा लागेल. धर्म म्हणजे हिंदू वा तत्सम इतर धर्म नाहीत, तर येथे आचार धर्म अपेक्षित आहे. आचार, विचार आणि उच्चार यातूनच मनुष्याचे व्यक्तिमत्व प्रगट होते. त्याच्या विचाराप्रमाणे तो आचार करतो आणि तसेच उच्चारही करतो. आचार धर्म म्हणजे आपण जे कर्म करतो ते कर्म तीन प्रकारे करता येतात. काया, वाचा व मन हे कर्माचे तीन मार्ग आहेत. याद्वारे सर्व कर्मे केली जातात. म्हणून सर्व धर्मात श्रेष्ठ धर्म हा आचार धर्म आहे. पाचवा प्रश्न विचारला आहे, कशाचा जप केला असता प्राणीमात्राची जन्ममृत्यूच्या संसाराच्या पाशातून सुटका होते? असा विचार करता अर्चन, स्तुती व जप यामध्ये जप हा परमधर्म आहे. कारण जपामुळे कर्माचे मूळ जे मन हे भगवत स्वरूप होते. मन जर भगवतमय झाले तर वाणी आणि कर्मही भगवंताकडेच वळते. म्हणून श्रेष्ठ जप कोणता असे विचारले असता तो मनुष्याची जन्ममृत्यूच्या बंधनातून सुटका होईल असा जर कोणी प्रश्न विचारला तर ते सांगतील की श्रेष्ठ धर्म हा आहे तो म्हणजे मनुष्याने जप करावा. आणि जप कसा करावा ते सांगताना सुद्धा पुढे ते म्हणतात की जननशील जीव कोण आहे? जंतूर. इथे जंतूर नावाचा शब्द इथे योजिला आहे. जंतूर म्हणजे जननशील जीव. या जीवाला मोक्षपदाची प्राप्ती कशामुळे होते? खरं बघता युधिष्ठिराने विचारलेल्या या पाचही प्रश्नांना अभिप्रेत असा हा एकच प्रश्न आहे. एकूण पाच प्रश्नांपैकी मुख्य प्रश्न कोणता, तर मोक्षपदाची प्राप्ती कशामुळे होते? आता पुढील श्लोकात भीष्म याची सगळी उत्तरे देतात आहे. पुढील श्लोक आहे 4, 5, 6 आणि 7.
याचं आधी पठण करूया. भीष्मोवाच जगत्प्रभुं देवदेवं अनंतं पुरुषोत्तमं स्तुवन्नाम सहस्रेण पुरुषः सततोत्थितः तमेव चार्चयन्नित्यं भक्त्या पुरुषमव्ययं ध्यायन् स्तुवन् नमस्यन् च यजमानस्तमेव च अनादिनिधनं विष्णुं सर्वलोकमहेश्वरं लोकाध्यक्षं स्तुवन्नित्यं सर्वदुःखातिगो भवेत्. ब्राह्मण्यं सर्वधर्मज्ञ लोकानां कीर्तिवर्धनं लोकनाथं महद्भूतं सर्वभूतभवोद्भवम्. या चार श्लोकांचं मिळून एक पुलक बांधलेलं आहे. या चार श्लोकांचे मिळून एकच वाक्य तयार होते. जणू या चार श्लोकांची एक मोळी बांधली किंवा गाठोडी बांधलेली आहे. पहिल्या श्लोकाचा जगतप्रभुम देवदेवम याचा सरळ अर्थ असा आहे, जगताचा स्वामी पुरुषोत्तम देवादिदेव अनंताचे जो माणूस सदैव नामसंस्मरणाने उत्साहपूर्वक स्तवन करतो अथवा स्मरण करतो त्याला मोक्षपदाची प्राप्ती निश्चितच होते. मोक्षपदाची प्राप्ती कधी होते हे सांगताना त्यांनी ह्या श्लोकाची योजना केली. विष्णूची 16 नावे या चार श्लोकांमध्ये मिळून आलेली आहे. अनुक्रमे अशी: जगतप्रभू, देवदेव, अनंत, पुरुषोत्तम, पुरुष, अव्यय, अनादिनिधनम, विष्णुम, सर्वलोकमहेश्वर, लोकाध्यक्ष, ब्राह्मण्यम, सर्वधर्मज्ञ, कीर्तिवर्धनम, लोकनाथम, महद्भूत, सर्वभूत भवोद्भवम. वेदांमध्ये षोडशार्च पुरुषसूक्त प्रसिद्ध आहे. या सहस्त्रनामाचे ते मूळ आहे. अशी षोडश नामे रामरक्षेतही आलेली आहे. किंवा औषधे चिंते विष्णू भोजनेचे जनार्दनम या स्तोत्रातही प्रत्येक दैनंदिन क्रियेच्या वेळी विष्णूच्या कोणत्या रूपाचे स्मरण करावे असे सूचित केले आहे आणि ते प्रत्येक नाव त्या त्या ठिकाणी समर्पक आहे. चौथ्या श्लोकात पहिली 5 नावे आली आहे. 16पैकी पहिली 5 नावे आली आहे आणि या श्लोकातच भीष्मांच्या पहिल्या 2 प्रश्नांचे उत्तर आहे. पहिला प्रश्न विचारला होता, श्रेष्ठ दैवत कोणते? तर त्याचे उत्तर असे, पुरुषोत्तम अनंत विष्णू हे सगळ्यात श्रेष्ठ दैवत आहे. कोणाचा जप करावा हा दुसरा प्रश्न. ह्या अनंत नामाने ज्याचे स्तवन केले आहे त्याचा जप करावा. आता हा जप कसा करावा? तर सततोत्थित याचा अर्थ नित्य उत्साहाने आणि सातत्याने करावा.
जीवनात सातत्याला फार महत्त्व आहे. सतत पाठ म्हटला की आपला तो स्वभाव होऊन जातो. एखाद्या दिवशी जर स्तोत्र म्हटले गेले नाही की असे वाटते, अरे रे आज आपण नुसतेच जेवलो, आज आपल्या हातून काहीच पठण केले गेले नाही, असे जर मनाला वाटले तर तो उत्साह खरा अशी खुणगाठ मनाशी बांधून घ्यावी. जे जे रोज अगदी नित्यनेमाने विष्णू सहस्त्रनाम म्हणतात त्यांना याचा अनुभव आलेलाच असेल. तमेव चार्चे नित्यम, जो भक्तीने त्या अव्यय पुरुषाचे नित्यपूजन, अर्चन, स्तवन करतो, त्याचेच ध्यान करतो, त्याला उद्देशून यज्ञयागादी कर्म करतो. या श्लोकात अव्यय हे 16पैकी विष्णूचे एकच विशेषण या ठिकाणी आले आहे. या श्लोकात विष्णूचे पूजन कसे करावे हे सांगितले आहे. प्रथम मानसिक, वाचिक आणि कायिक कर्माने त्या अव्यय म्हणजे अविनाशी पुरुषाची पूजा कशी करायची ते सांगितले. कारण ध्यान म्हणजे मानसिक कर्म, स्तुती करणे म्हणजे वाचिक कर्म आणि नमस्कार करणे हे कायिक कर्म सांगितले आहे. यापुढे जाऊन पितामह म्हणतात, यजन म्हणजे यज्ञादिक कर्म, हे देखील भगवंतालाच अर्पण करायचे आहे, म्हणजे सर्वात्मकाची उपासना करायची. मानसिक कर्म म्हणजे काय, तर आपण जेव्हा एका ठिकाणी बसून इष्टदेवतेचा जप करीत असतो, त्याशिवाय इतर कुठलेही कर्म करीत नाही, म्हणून ते मानसिक कर्म आहे. वाचिक कर्म म्हणजे काय, तर वाचेने म्हणजे वाणीने परमेश्वराचे नाम घेतो, स्तुती करतो, अभंग गातो, स्तोत्र म्हणतो, पण त्याचवेळी इतर कर्मेही करीत असतो. आणि कायिक कर्म म्हणजे काय, तर शरीराने करायचे कर्म. शरीराने भगवंतासाठी केलेले कुठलेही कर्म जे सत्प्रवृत्तीने केलेले आहे ते परमेश्वराला हात जोडणे, परमेश्वराची सेवा करणे, त्याच्यासाठी फुले माळा ओवणे, त्याचे अंगण स्वच्छ ठेवणे इत्यादी इत्यादी. सहाव्या श्लोकात ते म्हणतात आहे, अनादिनिधनम दाता विधाता धातुरुत्तम अनादिनिधनम विष्णुं सर्वलोकमहेश्वरम लोकाध्यक्षं स्तुवन्नित्यं सर्व दुःखातिगो भवेत. तो सर्व दुःखातून भक्ताला पार करतो, कारण तो सर्व लोकांचा स्वामी आहे, अध्यक्ष आहे, नियंता आहे आणि तो स्वतः जन्म मरणातीत आहे, म्हणून तो भक्त सर्व दुःखातून पार होतो. आता या श्लोकात चार विशेषण आली आहेत. चारपैकी कोणती, तर अनादिनिधनम विष्णुम सर्व लोकमहेश्वरम लोकाध्यक्षम अशी चार विशेषण आहे. आणि याच श्लोकात युधिष्ठिराने विचारलेल्या पाचपैकी तिसऱ्या प्रश्नाचे उत्तर आलेले आहे. प्रश्न कोणता होता? शुभाची प्राप्ती कशामुळे होते?
आता आपण म्हणतो की शुभाची म्हणजे समाधानाची प्राप्ती कशामुळे होते किंवा सगळ्या पवित्रपणाची प्राप्ती कशामुळे होते, तर दुःख नाहीसे झाले की शुभाची प्राप्ती होते. मग दुःखे किती प्रकारचे असतात? तीन प्रकारचे दुःखे असतात, आध्यात्मिक, आधिभौतिक आणि आधिदैविक. आध्यात्मिक दुःख म्हणजे शारीरिक व मानसिक होणारे दुःख, जसे कोरोनाची साथ होती, त्यामुळे प्रत्येकाला शारीरिक आणि मानसिक दोन्ही दुःखे झाली. आधिभौतिक म्हणजे आजूबाजूच्या परिस्थितीमुळे झालेले दुःख, जसे मृत्यू, अपघात इत्यादी. आधिदैविक म्हणजे दैवानी अज्ञात कारणाने झालेले दुःख, अपमृत्यू, विरह इत्यादी. म्हणजे या तीनही प्रकारच्या दुःखातून मानवाची सुटका होते व शुभाची प्राप्ती होते. हे कसे होते? समजा पायाला दुखापत झाली, ऑपरेशन करावे लागणार, मग नुसते रामनाम घेऊन बरे होणार आहे का? तर नाही, ऑपरेशन आवश्यक असल्यास करावयाचेच आहे, पण आपल्या वाणीने रामनाम घ्यायचे आहे आणि ते रामनाम सतत घ्यायचे आहे. असे सतत रामनाम घेतले की देहासक्त होऊन रडत न बसता हे दुःख सहन करण्याचे सामर्थ्य या रामनामाच्या जपामुळे मिळते. त्यामुळे ती व्यक्ती त्या व्याधीतून लवकर बरी होते. विष्णू हा त्रिलोकाचा नियंता आहे हे सदैव भान आपल्या अंतरंगात असणे म्हणजे शुभाची प्राप्ती होणे आहे. सातवा श्लोक असा आहे, ब्रह्मण्यं सर्वधर्मज्ञ लोकानां कीर्तिवर्धनं लोकनाथं महद्भूतं सर्वभूतभवोद्भवम्. या श्लोकात 16पैकी 6 विशेषण आली आहे. ब्रह्मण्यम सर्वधर्मज्ञ कीर्तिवर्धनम लोकनाथम महद्भूतम सर्वभूत भवोद्भवम. या श्लोकात पुन्हा एकदा भीष्म भगवंताचे महात्म्य सांगतात. हा विष्णू चतुर्दश लोकांचा स्वामी आहे, म्हणजे 14 लोकांचा स्वामी आहे. आपण आपल्या 1 BHK, 2 BHK किंवा एखाद्या बंगल्याचे किंवा त्या फार्म हाऊसचे मालक असतो तर आपल्यामध्ये किती अहंकार असतो, परंतु हा विष्णू चतुर्दश लोकांचा स्वामी आहे. हे चतुर्दश लोक कोणते हो? तल, अतल, वितल, सुतल, तलातल, महातल, पाताल, भूलोक, भुवर्लोक, स्वरलोक, महर्लोक, जनलोक, तपोलोक आणि सत्यलोक हे सर्व विष्णूच्याच अधिपत्याखाली येतात. विष्णूला वेद आणि वेदोपासक अत्यंत प्रिय आहे. तोच लोकांना सद्बुद्धी व सत्प्रेरणा देतो. तो या जगाचे उत्पत्ती स्थान आहे, म्हणून त्यालाच भजावे असे भीष्म युधिष्ठिराला वारंवार सांगतात. या ठिकाणी या भागाला आपण थांबूया. मी माझ्या वाणीला या ठिकाणी विराम देते आणि पुढील भागात 8व्या श्लोकापासून आपण पुढे विचार करणार आहोत. जय जय रघुवीर समर्थ.